पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीने मोजे खानापूर येथील भीमा नदी पात्रात अक्कलकोट तालुक्यातील व अक्कलकोट तीन नगरपालिकेच्या हद्दीतील रमाई आवास योजनेतील व प्रधानमंत्री आवास योजनेतील घरकुल लाभार्थ्यांना मोफत शासन जी आर प्रमाणे पाच ब्रास मोफत वाळू मिळण्याबाबत आज या ठिकाणी अर्ध नग्न आंदोलन करण्यात आलेला होता.
हेलो. बोलिए सर. मैं बाहर हूँ. बाहर है, बाहर. चार बजे.
त्यावेळेस आत्ताच अक्कलकोटचे प्रभारी तहसीलदार सिरसाट साहेब व तसेच दक्षिण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विजय जाधव साहेब या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी या उपोषणकर्त्यांना आम्हाला तहसीलदार यांनी स्वतः लेखी आश्वासन दिलेलं आहे की या दोन आठवड्यामध्ये आपलं जे मागणी आहेत आम्ही संबंधित जिल्हाधिकारी साहेबांना व प्रांत मॅडम यांना कळवून लवकरात लवकर जे पाच ब्रास वाळू तुमची मागणी आहे ते आम्ही लवकरात लवकर पूर्ण करणार आहोत, असे लेखी आश्वासन या ठिकाणी तहसीलदार साहेब यांनी दिलेलं आहे.
हम्म. हम्म.
तसेच आमची मागणी अक्कलकोट महेंद्रगी नगरपालिकेच्या माध्यमातून व दुधनी नगरपालिकेच्या व अक्कलकोट शहर नगरपालिकेच्या व तसेच अक्कलकोट पंचायत समितीच्या असे एकूण लाभार्थी सतराशे सात लाभार्थी यांना प्रत्येकी पाच ब्रास वाळू असे एकूण आठ हजार पाचशे पस्तीस ब्रास वाळू मिळण्याकामी आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आठ दिवसाच्या आत त्यांनी हा सर्व गोष्टीचं पूर्तता करून आणि सर्व लाभार्थ्यांना वाळू देण्याचं आश्वासन या ठिकाणी दिलेत. आणि सर्व या ठिकाणी जे उपोषणकर्ते आहेत आणि आमचे सर्व रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल त्याबद्दल सर्व आमच्या कार्यकर्त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो.